जनतेनं बरोबर जे करायचं ते केलं आणि आमच्या मामालाचा बळीचा बकरा बनवला आणि चोवीसच्या मतावर आउट केलं गेव वाईट वाटतं याच्यामध्ये खूप वाईट वाटत मामाला एखादी शीताच्या भाषा म्हणलो मामा माझ्यासोबत राहा भलं फक्त रत्नागिरी उद्योज करू शकतो तुमचं पण परत ते भाजप मला वाटतं ठीक आहे हरकत नाही कारण त्यांचा खूप प्रेम आहे ते गेले चांगली गोष्ट आहे यापुढे मामाला मदत करत राहील मला जर मदत मागायला आले तर निषेध मी त्यांना मदत करेन पण मागायला आले तर दुसरी गोष्ट धनुभाऊ मला लहानपणापासून ओळखतो जणू माझ्या समोर जन्म झालाय अनुभव तुमचा समोर जन्म झालाय माझा माझ्या तुमचा जन्म माझ्या समोर झालेला आहे माझं वय सांगणार नाही पण वय सांग गडबड वय नाही सांगणार आपलं गप्पित सगळे सांगणार तुम्हाला तुमचा इंदोर मध्ये मर्डर केला असता इंदोर मध्ये तुमचा मर्डर झाला असता अनुभव आज आपल्यात नाहीत ते भैवजी महाराज त्यांनी वाचवलं तुम्हाला कुठल्या हॉटेलवर होते सगळं माहिती आहे भरत मसाला आहे आज थोडंच बोलणार आहे आणखीन पुष्कळ आहे ते ठेवणार आहे तुम्हाला लावून तुमचं माझं लागलंयच आता <laughs> तुम्ही चालू केले मध्ये येऊन मी करना रहे मी आहे हो मला सांगा ज्यांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं तुम्हाला प्रेम दिलं भाजपचे एक एक चांगल्या चांगल्या पदावर बसवलं महाराष्ट्राचं युवकाचं अध्यक्ष केलं तुमची लायकी तरी एक तुमची लायकी नाही पण आमच्या सन्माननीय स्वरूपाशी गोपीनाथराव मुंडेने तुम्हाला कितीतरी पद दिले तुम्हाला आमदारकी दिले पण तुम्हाला आमदारकी कशी आमदारकी पाहिजे नव्हती आमच्या ताईच्या गोदात तुम्हाला निवडणूक राहायची होती भाऊ खरं ऐकलं हे सांगा तुम्ही छेडले मला धनुवाय जरा शांती नायका एखादा संपवा <laughs> संपित संपित बघा त्या मुंडे साहेबाला किती त्रास दिला कमी त्रास दिला का मुंडे साहेब म्हणजे काय सैनिक आहे काहीतरी हा सुभेदार मुंडे साहेब म्हणजे लबाडाचा सुभेदार आहे म्हणले आणि हे कोण आहे आहे लबाड मी ते सांगितलं तुम्हाला आणि एवढच नाही खूप काय आहे मी एवढंच म्हणे बोललो कधी मला माहित नाही मला ज्यावेळेस तुम्ही नीरव मोदी बोलले मी तुम्हाला हरकत नाही विजय मल्ल्या बोलायला मला वाटत विजय माल्या मध्ये बरेच बरंच बोलतय त्यांना सवय चांगले तुम्हाला मी कशा सवय माझ्या जनतेने मी कधीतरी टीव्हीवर बघितलं असेल आणखी कुठतरी बघितलं असेल विजय मल्ल्याला त्याच्यातून तुमच्यात काही फरक नाही अनुभव फार सामान्य म्हणजे मिळत जुळत भार आहे आणि धनुभाव इथून मला फक्त पंधरा वीस मिनिट लागतात मध्ये यायला मी गाव्याकडं आलेत ना मी तर राजा आहे हो धनुभाऊ तुम्हाला तर कुठं बंधन असेल मी तर राजा आहे कुणाच्या शेजवळ जाऊ शकतो धनुभाऊ आणि बीड जिल्ह्यामध्ये उद्या मला तुतारीच्या स्टेजवर जावं लागलं जाईल उद्या मला काँग्रेसच्या स्टेजवर जायचं म्हणलं जाईल उद्या उद्धव साहेब शिवसेनेच्या स्टेजवर जायचं म्हणलं जाईल पण जनभाऊ तुमचा निकालच लागेल लक्षात ठेवा तुम्ही नागाला लागलेत ना माझ्या अहो तुमच्यावर एवढे आरोप होत होते तुम्हाला इतकं घेरलं होतं इतके सगळे बोलत होते पण रत्नाकर गुट्ट्याने एक शब्द काढला नाही एक शब्द तुमच्या मुलामध्ये एक शब्द काढला नाही तुम्ही इथे येऊन मला बोलता का सगळ्याकडे जाऊ तिथे येऊन आणता का आणि काय म्हणले ते नाही ते तीन तारखेला काही म्हणले असं होते हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव